अखेर इस्लामपूर शहराचे झाले ईश्वरपूर केंद्राकडून ईश्वरपूर नावाच्या प्रस्तावास मान्यता अखेर सांगलीच्या इस्लामपूर शहराचं ईश्वरपूर शहर असं नामकरण झालेलं आहे राज्य सरकारच्या प्रस्तावानंतर केंद्र सरकारने इस्लामपूरचं ईश्वरपूर शहर करण्याच्या प्रस्तावाला मान्यता दिली आता सांगली जिल्ह्यातलं इस्लामपूर शहर ईश्वरपूर शहर या नावाने ओळखलं जाणार आहे नुकत्याच राज्य सरकारकडून अधिवेशनामध्ये मंत्री छगन भुजबळ यांनी इस्लामपूर शहराचं ईश्वरपूर शहर असं नाव करण्याची घोषणा करत केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवण्यात आल्याचं स्पष्ट केलं होतं आता अखेर इस्लामपूर शहराचं ईश्वरपूर शहर नामकरण करण्यास केंद्राने देखील मान्यता दिली आहे महायुती सरकारकडून राज्यातल्या अनेक जिल्ह्यांची नावे बदलण्यात आलेली आहेत यामध्ये इस्लामपूर शहराचं देखील बदलण्याची मागणी झाली होती त्यानुसार महायुती सरकारने इस्लामपूर शहराचे नाव बदलण्याची प्रक्रिया केली होती इस्लामपूर शहर हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जयंत पाटील यांचा मतदारसंघ आहे बिरे रिपोर्ट एस मराठी ईश्वरपूर